लाहोरचा प्रचंड तुरुंग, सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण, सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार असलेले तीन तरुण क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते. सकाळपासून बाहेर मोठा जमाव जमला होता. साक्षात मृत्यूसमोर उभा असताना क्रांतीचा जय जयकार करणारे कोण होते ते निर्भय तरुण? ते होते भारत मातेचे थोर सुपुत्र भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. सन 1928 साली लाहोर येथे सायमन कमिशनच्या विरोधात जी उग्र निदर्शने झाली, त्यात ब्रिटिश अधिकारी स्कॉटच्या आदेशावरून पोलिसांनी तुफान लाठीमार केला. त्यात थोर पंजाबी नेते लाला लजपत राय हे जबर जखमी झाले व त्यातच 17 नोव्हेंबर 1928 रोजी मरण पावले. सारा देश हळहळला आणि या हत्येचा बदला घेण्याचा निर्धार करून ब्रिटिश अधिकारी स्कॉटला ठार मारण्याची कामगिरी चंद्रशेखर आझाद, राजगुरू, भगतसिंग व जयगोपाल यांच्यावर सोपवण्यात आली. 17 डिसेंबर 1928 साली लाहोर येथे पोलीस कचेरीतून इंग्रज अधिकारी बाहेर पडला. तसा त्याचा पाठलाग करून राजगुरूंनी गोळ्या झाडल्या. पाठोपाठ भगतसिंगांनीही गोळ्या झाडल्या. मारला गेलेला ब्रिटिश अधिकारी स्कॉट नसून त्याचा सहाय्यक सॉन्डर्स होता. हत्येच्या या घटनेनंतर चंद्रशेखर आझाद व राजगुरू 2 वर्षांपर्यंत भूमिगत होते. भगतसिंगासह अनेक क्रांतिकारकांना अटक करण्यात येऊन त्या सर्वांवर खुनाचा खटला भरण्यात आला. तो कित्येक दिवस चालला. चंद्रशेखर आझाद मात्र शेवटपर्यंत पोलिसाच्या हाती लागले नाही. पुढे अलाहाबादच्या अल्फ्रेड पार्कमध्ये पोलिसांच्या चकमकीत ते ठार झाले. 30 सप्टेंबर 1929 रोजी राजगुरूंना पुण्यात अटक झाली. खटल्याच्या अखेरीस भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशी घोषणा देत तिन्ही क्रांतिकारक हसत हसत फासावर चढले. दिनांक 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना लाहोर तुरुंगात सकाळी 7:33 फाशी देण्यात आली. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांचा अंत्यविधी फिरोज जवळ पंजाब सतलज नदीच्या काठी त्याच रात्री करण्यात आला. फिरोजपूर पंजाब येथे भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची समाधी आहे. सरदार भगतसिंगांचा जन्म पंजाबातील बंग सध्या हे गाव पाकिस्तानात आहे. या गावी सन 1907 साली एका क्रांतिकारी कुटुंबात झाला. वडील किशन सिंग व चुलते स्वर्ण सिंग दोघांनाही देशासाठी तुरुंगात जावे लागत असल्याने भगतसिंगांना देशभक्तीचे बाळकडू आपल्या कुटुंबातूनच मिळाले होते. त्यांचे प्रारंभीचे शिक्षण बंग या जन्मगावी झाले. उच्च शिक्षण लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक महाविद्यालय व नॅशनल कॉलेज या ठिकाणी झाले. विद्यार्थी दशेत जयचंद विद्या अलंकार व भाई परमानंद या शिक्षकांचा त्यांच्यावर विशेष प्रभाव होता. पदवी मिळवून ते घरी परतले. कानपूरला जाऊन प्रताप वृत्तपत्रात त्यांनी बलवंत सिंग या नावानं क्रांतिकारी लेखन व कार्यही सुरू केले. पोलिसांनी त्यांच्या गुप्त हालचालींचा सुगावा लागताच कानपूर सोडून भगतसिंगांनी दिल्ली गाठली. लाहोरप्रमाणे दिल्ली हे देखील भारतीयांच्या असंतोषाचे दुसरे केंद्र झाले होते. दिल्लीच्या अर्जुन साप्ताहिकात बलवंत सिंग याच नावाने ते काम करू लागले. तिथेही पोलिसांची पाळत वाढली तेव्हा ते लाहोरला आले व मुंडन करून भगतसिंग या नावानं वावरू लागले. शिवराम हरी राजगुरू यांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील खेड येथे एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. प्राथमिक शिक्षणानंतर ते विदर्भाची सांस्कृतिक राजधानी अमरावती येथे गेले. तेथील हनुमान आखाड्याच्या वातावरणात त्यांना देशभक्तीची दीक्षा मिळाली. पुढे संस्कृतच्या अध्ययनासाठी ते बनारसला गेले. न्यायशास्त्रातील मध्यमा परीक्षा उत्तीर्ण झाले. त्याचवेळी इंग्रजी, कन्नड, मल्याळम, हिंदी व उर्दू याही भाषा त्यांनी चांगल्या अवगत केल्या. काही काळ ते काँग्रेस सेवा दलात देखील होते. मात्र बनारसच्या त्या वास्तव्यात चंद्रशेखर आझाद, सचिंद्रनाथ सन्याल आदी क्रांती नेत्यांशी त्यांची ओळख झाली व त्यांच्या हिंदुस्तान रिपब्लिकन आर्मीमध्ये दाखल होऊन राजगुरूंनी रघुनाथ या टोपण नावानं उत्तर भारतात उसळलेल्या क्रांतिकार्यात सक्रिय सहभाग घेतला आणि त्या सुमारास त्यांची भगतसिंग, जतीनदास, सुखदेव आदी पंजाबी क्रांती नेत्यांशी अगदी घट्ट मैत्री झाली. सुखदेव यांचं संपूर्ण नाव सुखदेव रामलाल थापर. आईचं नाव शल्ली देवी असे होते. सुखदेव यांचा जन्म 15 मे 1907 रोजी लुधियानातील चौरा बाजार येथे झाला. या ठिकाणाला नवघर असे म्हणतात. त्यांनी पंजाबमध्ये क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली. किंग जॉर्जच्या विरोधात गुप्त मसलतीच्या योजनेमुळे ब्रिटिश सरकारनं त्यांना धमकावलं. त्यामुळे ब्रिटिश सरकार विरुद्ध सुखदेव अशी स्थिती निर्माण झाली.
सुखदेवांनी ल्यालपूर, पंजाब येथे 1926 पासून तरुणांना एकत्र जमवण्यास सुरुवात केली. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या नावाची नवीन देशव्यापी संघटना उभारण्याचं ठरले. भारताला ब्रिटिशांच्या शोषणातून मुक्त करणं हे या संघटनेचं प्रामुख्यानं उद्दिष्ट होते. सामाजिक न्यायावर व समतेवर आधारित समाज निर्माण करणं हे त्यांचं ध्येय होतं. केंद्रीय समितीत सुखदेव व भगतसिंग हे पंजाबतर्फे होते. यात शिवममी, चंद्रशेखर आझाद आणि कुंदनलाल हे विद्यार्थी होते. लाहोरच्या नॅशनल कॉलेजमधील अभ्यासिकेत सुखदेव यांनी भारताचा इतिहास, रशियन राज्यक्रांती या विषयांचा चिकित्सकपणे अभ्यास केला. जागतिक पातळीवरील क्रांतिकारक साहित्यांचे विविध दृष्टिकोन त्यांनी अभ्यासले. कॉम्रेड रामचंद्र, भगतसिंग आणि भगवतीचरण होरा यांच्या मदतीने त्यांनी नौजवान भारत सभा ही संघटना लाहोर येथे स्थापन केली. या संघटनेचे कार्यक्रम पुढील प्रमाणे ठरवण्यात आले. स्वातंत्र्य लढ्यासाठी तरुणांना प्रोत्साहित करणं, तर्कसंगत वैज्ञानिक दृष्टीचा अवलंब करणं आणि जातीय विरुद्ध लढणं आणि अस्पृश्यतेची प्रथा बंद करणं या कार्यक्रमात त्यांनी सक्रिय भाग घेतला. 1929 मध्ये लाहोर खटल्याबद्दल तुरुंगात असताना त्यांनी कैद्यांना मिळणाऱ्या अमानुष वागणुकीबद्दल उपोषण केले. सुखदेव यांना लाहोर खटल्यात माफीचा साक्षीदार होण्याचे सुचवण्यात आले, पण त्यांनी ते बाणेदारपणे नाकारले. आणि अशा अनेक प्रसंगातून सुखदेव यांचं अतुलनीय धैर्य, प्रखर देशभक्ती आणि त्यागीवृत्ती यांचा प्रत्यय येतो. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ लुधियाना येथील शाळेस सुखदेव यांचे नाव देण्यात आले आहे. भारत पाकिस्तान फाळणीनंतर हुस्नीवाला हा भाग पाकिस्तानात गेला होता, पण भारत सरकारने बदली जमीन देऊन तो भाग मिळवला. सन 1968 मध्ये भारत सरकारतर्फे तेथे भगतसिंगांचे भव्य स्मारक उभारले गेले. त्यावेळी भगतसिंग यांच्या वृद्ध माता विद्यावती उपस्थित होत्या. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मरणार्थ खेड या त्यांच्या जन्मगावाचे नामांतर राजगुरुनगर असे करण्यात आले. जन्मस्थळी त्यांचे स्मारकही आहे. भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून प्राणाची आहुती देणाऱ्या या क्रांतिकारक हुतात्म्यांचं नाव स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात अजरामर झाले. कसा वाटला आजचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण शहीद दिनाच्या निमित्तानं हा स्पेशल रिपोर्ट? निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.